शिवसेनेचे एकनिष्ठ व नामदार दादाजी भुसे व नामदार सुहासअण्णा कांदे यांचे कट्टर समर्थक व युवा उद्योजक, शेरूळ ग्रामपंचायतीचे सदस्य तसेच सामाजिक कार्यकर्ते श्री सुनिल बापू महाले हे त्यांच्या धर्मपत्नी सौ मनीषा सुनील महाले यांच्यासाठी कळवाडी गटातून शिवसेनेच्या वतीने जिल्हा परिषदेच्या उमेदवारीसाठी इच्छुक असून सध्या त्यांच्या नावाची परिसरात चर्चा जोर धरत आहे.